नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाने आणि टी व्ही चॅनेल्सवाल्यांनी आज नीतिमत्तेचा तळ गाठला आहे की आपण या संवेदनाहीन स्मशान यात्रेचे प्रेक्षक झालो आहोत. एका ज्येष्ठ नेत्याच्या चित्तेची आग अजून विझलेली नाही, त्यांच्या पार्थिवाची राख अजून सावरली गेलेली नाही, तोवर पुढचा उपमुख्यमंत्री कोण याचा जो नंगा नाच मीडियाच्या पडद्यावर आणि राजकीय गल्लीबोळात सुरू आहे तो पाहून कोणाही सुसंस्कृत माणसाची मान शर्मेने खाली झुकावी. ही केवळ राजकीय चर्चा नाही तर मानवी संवेदनशीलतेचा झालेला खून आहे. राजकारण हे सत्तेसाठी असते हे मान्य, पण सत्तेची ही भूक इतकी अघोरी असावी की समोरच्या प्रेताचे सोयर सुतकी उरू नये. ज्या नेत्याने राज्याच्या मातीत आयुष्य वेचले त्यांच्या जाण्याने कुटुंब कोलमडून पडले आहे. घरातील रडण्याचा आवाज अजून विरलेले नाही, कार्यकर्ते त्या दुःखातून सावरले नाहीत, पण मीडियाच्या स्टुडिओमध्ये मात्र एक्झिट पोलसारखी समीकरणं मांडली जात आहेत. बातमीच्या शर्यतीत आणि टी आर पीच्या हव्यासापोटी वाहिली जाणारी ही विश्लेषणांची लाळ अत्यंत घृणास्पद आहे. हा निर्लज्जपणाचा कळस आहे. काही तास उलटत नाहीत तोवर त्याच्या वारसदारांची आणि खुर्चीच्या दावेदारांची नावे फ्लॅश करणे ही पत्रकारिता नसून ती गिधाड वृत्ती आहे. मेलेल्या प्राण्यांच्या मांसावर जशी गिधाडं तुटून पडतात तशीच काहीशी अवस्था आज सत्तेच्या बाजारात पाहायला मिळत आहे. ज्यांच्या डोळ्यातील अश्रू अजून वाहिलेले नाहीत त्यांच्या काळजावर सत्तेच्या चर्चेचे वरवंटे फिरवताना तुम्हाला किमान लाज कशी वाटत नाही? नक्की ही लोकशाही की सत्तेचा बाजार म्हणायचा? अहो, लोकशाहीत पद रिक्त राहत नाहीत हे खरं, पण ती भरण्याची घाई मृताच्या सन्मानापेक्षा मोठी असू शकत नाही. महाराष्ट्राने देशाला सुसंस्कृत राजकारणाची दिशा दाखवली आहे, पण आज ही स्थिती पाहता आपण संस्कार या शब्दालाच मूठमाती दिली आहे असे मला वैयक्तिक वाटते. सत्तेच्या शर्यतीत इतके आंधळे होऊ नका की माणुसकीची साधी जाणीवही तुमच्यात उरू नये, हे निक्षून सांगणे आज गरजेचं आहे. कारण ज्यांना चित्तेच्या राखेतून सत्तेचे आकडे मोजण्यात रस आहे त्यांनी हे लक्षात ठेवावे की जनता हे सर्व उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. हा देश आणि हे राज्य केवळ कायद्यावर चालत नाही तर ते काही परंपरा आणि माणुसकीच्या नात्यावरही चालते हे विसरू नये. महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणात आज टी आर पी आणि सत्ता सौल्याचे वाळवी लागली आहे का असा प्रश्न पडावा अशी स्थिती सध्या निर्माण झाली आहे. एका ज्येष्ठ नेत्याच्या या निधनानंतर त्यांच्या पार्थिवावरील अंत्यसंस्काराची राख अजून पूर्णपणे शांत झालेली नाही, तोवर पुढचा उपमुख्यमंत्री कोण या चर्चेचा जो धुरळा मीडिया आणि राजकीय वर्तुळात उडाला आहे तो अत्यंत क्लेशदायक आणि माणुसकीला काळीमा फासणारा असा.
भारतीय संस्कृतीत आणि विशेषतः महाराष्ट्राच्या मातीत मृत्यूबद्दल एक आदरयुक्त गांभीर्य पाळले जाते. शत्रूच्या निधनानंतरही तलवार म्यान करण्याची आपली परंपरा आहे. पण आजचे चित्र भयावह आहे. ज्या नेत्याने राज्याच्या राजकारणात अनेक दशके योगदान दिले, त्यांच्या जाण्याने त्यांचे कुटुंब आणि त्यांचे कार्यकर्ते आक्रोशात बुडाले आहेत. त्यांच्या दुःखात सहभागी होण्याऐवजी त्यांच्या रिकामा झालेल्या खुर्चीचा लिलाव मांडला जात आहे. हा कोणता काळ आपण पाहत आहोत? मीडियाच्या स्टुडिओमध्ये ग्राफिक्सच्या मदतीने संभाव्य उमेदवारांची नावे फ्लॅश केली जात आहेत. कोण कोणाची जागा घेणार, कोणाचे वजन जास्त आहे आणि सत्तेचे नवे समीकरण काय असेल याचे विश्लेषण अशा पद्धतीने केले जात आहे जणू एखादा सण साजरा होतो. बातमीच्या शर्यतीत आपण इतके निर्दयी झाले आहोत का की आपल्याला समोरच्याच्या डोळ्यातील अश्रू दिसत नाही, की केवळ ब्रेकिंग न्यूजच्या नादात आपण सामाजिक संवेदनांचे भान हरवून बसलो आहोत. राजकीय गिधाडवृत्तीचा कळस म्हणजे सत्ता येते आणि जाते, पदे भरली जातात आणि रिक्तही होतात. हे लोकशाहीचे चक्र आहे. पण या चक्राला गती देताना किमान सुतकाचा काळ पाळण्याची सभ्यता आजच्या राजकारणातून हद्दपार झाली आहे का? प्रेतावरच्या टाळूवरचे लोणी खाणारी ही प्रवृत्ती लोकशाहीसाठी घातक आहे. ज्यांच्या घरातला आधार गेला आहे त्यांच्यासाठी हे क्षण मरण यातना देणारे असतात. अशा वेळी सत्तेच्या समीकरणांची चर्चा म्हणजे त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे. शेवटी जाता जाता एकच सांगतो, हा केवळ एका पदाचा प्रश्न नाही तर समाजाच्या मानसिकतेचा प्रश्न आहे. जर आपण मृत्यूच्या दुःखापेक्षा सत्तेच्या चर्चेला प्राधान्य देत असू तर आपण एक संवेदनशील समाज म्हणून अपयशी ठरत आहोत. मीडिया आणि राजकीय धोरणांनी हे लक्षात ठेवावे की जनतेचे लक्ष केवळ तुमच्या राजकीय चालींकडे नसते तर तुमच्यातील जिवंत असलेल्या माणुसकीवरही असते. चित्तेची आग विझण्याआधी सत्तेची स्वप्ने पाहणाऱ्यांनी किमान महाराष्ट्राच्या संस्कृतीचा तरी विचार करावा. आज गरज आहे ती शांत राहून त्या नेत्याला आदरांजली वाहण्याची. सत्तेच्या गणितांसाठी आयुष्य पडले आहे. तर नक्कीच मित्रांनो, आता सध्या तुम्ही पाहत आहात टी व्हीवरती जे काय चाललंय ते बघून खरंच क्लेश येतो, राग येतो आणि म्हणून मी हे माझं मत व्यक्त करायचं ठरवलं आणि मी मत व्यक्त केलं. पण खरंच ह्या बाबी खरोखर क्लेशदायक आहेत. ह्या कुठेतरी बंद व्हायला पाहिजेत. ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती नाही. धन्यवाद.